नाव संत आहे. संततेची जाना जे देही उदास, त्याला आपलंही कळत नाही आणि लोकाचे कळत नाही.
उदास
म्हणूनच तर आमच्या नाथबाबानं काशीहून आणलेलं पाणी गाढवाला पाहिजे.
गाढवाला पाजले.
एवढा महिमा संताचा आहे असं बोलू लागले. तर
ते दासी होता सत्संगती आकर्षोनी दाहक शक्ती स्वयंप्रकाश सर्वाभूती त्रिजगता माझी विचरे.
अशा संतामुळं महाराज या त्रिप्र प्रकाश असणारा या भूतलावर पडिला आहे. आणि अशा संतामुळं या धरतीला सुद्धा महाराज सुख होतंय आणि या सर्व असणाऱ्या देवतेला सुद्धा सुख होतंय. तयाचा हरिक कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक असे झाल्यावर त्याचा सगळ्यालाच चांगलं अभिमान वाटतो असं या ठिकाणी नाथराय बोलू लागले.
वाटे देवा सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
तर
ज्याने प्रकाशिले निज गृही त्यासी प्रकाश उणे नाही. पाक पाखरा चोरू आणल्या पाही प्रकाश त्यासही तैसाची.
सारखंच महाराज पाखराला सारखेच बघत त्याची दृष्टीच सम झाली. असे असणारे सगळ्याला समदृष्टीनं पाहणारे संत, आणि त्या संताला अशी अवस्था भरताची झाली आणि भरताला आमचे हनुमंतराय पाहू लागले. तर
वायू सत्संगाला धला चंचलत्व आपुले विसरला योगीश्वरा भेटू आला निश्चळ झाला निजरूपी.
अशा संताच्या अंगाला वारं जरी लागलं तरी आपलं चंचलपण हरपून जावं लागला की मी एक वारं आहे, मला इकडे तिकडे पळावं लागतं हे विसरून जावं लागला. वाघ जर जवळ आला तर त्याला वाटना गेलं आता गाय वाघ गाय एका जवळ येऊ लागली म्हणजे संताच्या जवळ. वाघाला वाटना गेलं आता मी गाईला खावा, द्वेष मिटून गेला महाराज. आणि गाईला भीती वाटना गेली वाघ आहे मला खाईल. असा संताचा महिमा आहे. आणि अशा असणारे संत भरत मुनी होते म्हणतात.
विचरे तरी सर्व देही परी आसक्त नव्हे काही सुवास दुर्वास न म्हणे काही निसंग पाही विचरत.
देहीच विदेही भोगू दशा, देहावर होत पण महाराज देवाच्या चिंतनात होत, देवाच्या नामस्मरणामध्ये अशी असणारी भरताची अवस्था हनुमंतराय पाहू लागले. तर
सत्संगाला धले आकाश खुपोने दिभय कोणास विसरोनिया निरवकाश विरक्त उदास सर्वत्र वसे.
सर्वत्र वसे संताच्या संगतीमध्ये गेल्यावर महाराज आपली सुद्धा अवस्था संत तसेच करतात. हो, आणि अशा संताच्या सहवासात गेलं पाहिजे, अशा संताला आपण पाहिलं पाहिजे. मग आता असे संत मिळणं अवघड महाराज. का अवघड झाले? पोटाची अनट पाहू नये ते छंद, विषयाचा कंद विषय रूप, आर्थी परमार्थ कैसा घडो शके, चित्तलोभी भिके सोंगवाया, देवाचे चरित्र दाखविती लीळा, लागवाच्या कळा मुहावया, तुका म्हणे चित्ती राही अभिलाष, दोघा नरकवास सारखाची. चित्तामध्ये जर अभिलाष राहिला, एखादा संत जर असणारा अभिलाष घेऊन जर भक्ती करीत असेल तर महाराज अवघड आहे बरं काय. हो, दुसरं एक असणार प्रमाण सांगायलेत महाराज. कथा करून या द्रव्य घेती घेती तया अधोगती नरकवास रौरव कुंभ पाक भोगिती यातना नये नारायण करुणा त्यांची आशी खडगदारा छेदिती सर्वांग तप्त भूमीवरी अंग लोळविती तुका म्हणे तया नरक न चुकती सापडले हाती यमाचिया.
यमा
अशी जर यमाला एकदा गौसली रे गौसली की काय झोडपितात म्हणसाल आमचे तुकोबाराय सांगा. म्हणून असणार महाराज ज्ञानोबाराय म्हणली जे वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परी कर्मफळी आसक्ती धरोनिया.
मारिती
काय कर्म करतात पण कर्मामध्ये जर आसक्ती ठेवली तर महाराज ते फळाला जात, भक्ती त्यांना प्राप्त होत, ते सांगल ज्ञान जगाला. हो, जैसे अनंत वाचाळ बरळ ती बरळ आणि त्या कैसा दयाळ तसा भरत नव्हता महाराज.
पावे हरी.
सर्वाभूतीनं सर्व इंद्रियानं सर्व तत्वानं असणारा राममय झालता आणि असा भरत हनुमंतराय पाहू लागले. तर
आपुल्या निज शरीरी नवून प्रजन्यधारी न लिंपे काही विकारी सत्संग थोरी एवढी.
एवढी अशी सत्संगाचा महिमा आहे, असं सत्संग असणारा श्रेष्ठ आहे. म्हणून संताच्या संगतीत राहिलं पाहिजे, संताला ओळखीलं पाहिजे. जे संत त्याची जाना जे देह उदास उदास राहतात त्याला कशाचं घेणं देणं नसतंय.
आशापास निवारोनी.
अशा संताचा संग करावा असं नाथराय बोलू लागले. तर
आयसे नगराव घेची संत श्रीराम भजनी निरत धन्य भक्ती प्रताप भरत सौभाग्यवंत नांदत.
नांदत काय भाग्य वर्णन करावं त्या भरताचं. भाग्यवंत मनोजया शरण गेले पंढरीराया.
पंढरी राया
असा भरत पाहिला आमच्या हनुमंतरायानं आनंद वाटला महाराज. आनंद वाटू लागला महाराज. भरताला पाहिलं आणि सुख असणार अंतकरणात कोंदलेला आहे.
तो नाही नाही दुर्दशा कोणी नवती हीन मानसा श्रीराम भजने उल्हासा सावकाश नांदती.
नांदती.